बोल.
नमस्कार मंडळी, आज थेट शेतातून तुमच्याशी संपर्क साधत आहे. तर बघितलं की e-पिक पाहणी बरेचसे शेतकरी करत आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी e-पिक पाहणी झालेली आहे. पण एक समस्या होती की वेगवेगळ्या गट क्रमांकामधले आणि वेगवेगळ्या म्हणजे शिवारामधले आणि गट क्रमांकामधले वेगवेगळे जे शेत असतात आपले, ते एकाच मोबाईलवरून कसे करायचे, तर हे बघणार आहे आज आपण. जी घेतलेली आहे त्यामध्ये जायचं आणि जी नवीन तुम्हाला दिसत असेल की राईट साईडले जे नवीन खातेदार नोंदवा निवडा ते आलेलं आहे, तर त्यावर क्लिक करायचं आणि जे खातेदाराचे नाव निवडा ते तुमच्या समोर येईल. तर या ठिकाणी नेमकं काय करायचं, तर नवीन खातेदार नोंदणी करा हे या बटनावर क्लिक करायचं आणि जे तुम्हाला विचारलेलं आहे विभाग, जिल्हा, तालुका, गाव यावर तुमची जी सर्व माहिती आहे ते टाकायची आणि जे पुढे बटन आहे त्यावर क्लिक करायचं. आता मी माझं टाकून घेते. तर तुमच्या समोरील खातेदार निवडा, तर त्यामध्ये पहिले आहे पहिले नाव, नंतर आहे मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक आणि गट क्रमांक. तर तुमच्याजवळ जे पण माहिती आहे ती सर्व त्यामध्ये टाकून घ्यायची आणि शोधा या बटनावर क्लिक करायचं. तर मी माझा टाकून घेतलेला आहे आणि शोधा या बटनावर क्लिक करायचं. किंवा तुम्ही आपले पहिले नाव पण टाकू शकता आहे, तो तुमच्या समोर येईल. आणि अशा प्रकारे नवीन एकाच मोबाईलवरून नवीन जे गट क्रमांक आणि जे शिवार आहे ते आपण नोंदणी करू शकतो. नमस्कार, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.